बोलतोय. एक प्रश्न असा आहे की अलीकडे तुम्ही शरद पवार यांची ती मुलाखत जी गाजली इंडियन एक्सप्रेसला दिली होती, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की काही पक्ष जे आहेत ते काँग्रेसमध्ये 4 जून नंतर विलीन होतील किंवा त्यांच्या जवळ जातील. तुम्ही पवारांच्या त्या स्टेटमेंटला कसं बघतात? कारण बारामतीची निवडणूक झाल्यानंतर अचानक पद्धतीनं शरद पवारांचं हे स्टेटमेंट येणं की NCP पण असं काही पाऊल पुढच्या काळात उचलू शकतं का?
माझं म्हणणं आहे की हा सवाल तुम्ही असं शरद पवारांना डायरेक्ट विचारला पाहिजे की उद्धव ठाकरे से BJP बरोबर जाणार आहेत का, हे तुम्ही इंडिकेशन करताय का?
नाही, पण पवार नेहमी
कारण का ते इंडिकेशन मला त्याच्यामधनं दिसतंय. नेमकी पवार उलटं बोलतात हे तुम्ही विसरलात गेल्या अनेक वर्षामध्ये, म्हणजे त्याचा उलटा अर्थ काढायचा असतो. म्हणजे त्यांचं इंडिकेशन असं आहे की त्यांच्याबरोबर असणारं उद्धव ठाकरे जे आहेत हे उद्धव ठाकरे आता त्यांच्याबरोबर राहणार नाहीत, पण ते BJP बरोबर दिसतील असंच त्यांनी इंडिकेशन करायचं आहे.
नाही, जसं तुम्ही म्हणताय की पवार
तुम्ही डायरेक्ट शरद पवारांना विचारा ना, मी विचारलेला प्रश्न.
नाही, मी निश्चितपणे शरद पवार जर भेटले तर त्यांना निश्चित हा
पवारांना डायरेक्ट प्रश्न विचारा ना तुम्ही.
नाही, शरद पवारांना निश्चितपणे आम्ही हा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न.
आता तुम्ही ते माझ्याशी जसं टेलिफोनवरती बोलतात तसं टेलिफोनिक इंटरव्ह्यू तुम्ही त्यांची घेऊ शकता आणि ते विचारू शकता आता.